सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR VINODKUMAR Mane Maneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो आहे आजच्या नवीन या पॉडकास्टमध्ये. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की अनुकूल विचारानेच आपल्याला आयुष्यामध्ये यश कसं मिळतं. मित्रांनो, जगप्रसिद्ध मानसतज्ञ डॉक्टर हर्बर्टने रिक्षा चालवणाऱ्या सुमारे पाचशे व्यक्तींना विचारलं, जर प्रत्येकाला दहा हजार रुपये मिळाले तर ते काय करतील? प्रत्येकाचे जवळपास सारखेच उत्तर होते आणि ते म्हणजे, एवढे पैसे मिळाल्यानंतर आम्ही कोणतेही काम करणार नाही, आरामात जीवन जगू. ज्यांनी कधी आपल्या भोवतालच्या परिस्थितीतून बाहेर निघून वेगळे काही करण्याचा विचार केला नाही त्यांच्याकडून दुसऱ्या कोणत्या उत्तराची अपेक्षा करणार? त्यांचे विचार संकुचित होते. असे अनुकूल परिस्थितीत प्रतिकूल विचार मनुष्याला खाली खेचतात. आपणच आपल्या यशाच्या मार्गात अवरोध निर्माण करीत असतो. म्हणून विचार नेहमीच उच्च दर्जाचे असावेत. मित्रांनो, मार्जास्वली दोवास्का ही अतिशय गरीब मुलगी. ती बारा वर्षाची असताना उदरनिर्वाहासाठी तिने एका श्रीमंत घरात साफसफाई व मुलांना सांभाळण्याचे काम सुरू केलेले होते. तिच्या सौंदर्यावर आकर्षित होऊन त्या परिवाराच्या एका नवयुवकाने मार्जास्वलीसोबत लग्नाची इच्छा व्यक्त केली. घरच्या मंडळीला ती गोष्ट न आवडल्याने त्यांनी त्या नवयुवकावर दबाव आणून त्याला लग्नापासून प्रवृत्त केले. मार्जास्वलीला नोकरीवरून काढून टाकले. नोकरी सुटल्यावर पुढील जीवनाचा यक्षप्रश्न मार्जास्वली समोर होता, पण तिने न डगमगता लहान मोठे काम करून उदरनिर्वाह केला. अशाही परिस्थितीत तिने शिक्षण सुरू ठेवले व जिज्ञासाही जोपासली. हीच ती रेडियमचा शोध लावणारी नोबेल पारितोषिक विजेती मादामक्युरी. मित्रांनो, या जगप्रसिद्ध वैज्ञानिक महिलेला कोण ओळखत नाही? दोन नोबेल मिळवलेली ही ती एकमेव महिला आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे जेवढी मोठी माणसे होती त्यांच्या मार्गात तेवढ्याच मोठ्या अडचणी होत्या. उलट आपल्याला असं म्हणता येईल की मोठ्या अडचणी मनुष्याला मोठं बनवण्यास कारणीभूत ठरतात. तसेच परिस्थिती कितीही प्रतिकूल असली आणि अशाही परिस्थितीत सकारात्मक विचार ठेवल्यास भविष्यात विचारानुसार कार्य करण्याची प्रेरणा मिळते. प्रत्यक्षात जे सीमित विचार करतात ते स्वतःची प्रगती खुंटवीत असतात.
मार्जास्वलीला सहज रेडियमचा शोध लागला असे आपण म्हणू शकतो का? जर मार्जास्वली पुढे शिक्षण घेण्याचा विचारच केला नसता तर? जीवनात सकारात्मक विचार किती आवश्यक असतात हे वरील उदाहरणावरून जे मी तुम्हाला सांगितलं त्यावरून तुम्हाला लक्षात येईल. नर्वसनेस केवळ आपल्यालाच येतो का? ही मनाची एक अशी विचित्र परिस्थिती आहे की जिच्यावर मात करण्याची शक्ती केवळ आपल्यालाच आपल्यामध्येच असते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहमलिंकन यांना कोण ओळखत नाही? मात्र या व्यक्तीच्या जीवनाविषयी अत्यंत कमी माहिती आपल्याला आहे. लिंकनने जे काम हाती घेतले त्यात ते यशस्वी झाले असे क्वचितच घडले. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात नव्याण्णव टक्के असफल राहणारा तो एक असामान्य व्यक्ती होता. अगदी सुरुवातीला त्यांनी एका दुकानात नोकरी केली. काही दिवसांनी तो दुकानदारच दिवाळखोरीत निघाला. त्यामुळे लिंकनला तीही नोकरी सोडावी लागली. मोठ्या प्रयत्नांनी त्यांनी एका मित्रासोबत पार्टनरशिपमध्ये एक दुकान लावले. त्यातही त्यांना नुकसान झाले. पुन्हा एकदा ते रस्त्यावर आले. आता मात्र ते कर्जात पुरते बुडाले होते. त्यांनी मोठ्या हिमतीने व मेहनतीने यातून मार्ग काढला. पुढे परिस्थितीवर मात करीत त्यांनी लॉ केले. मात्र त्यांची स्वच्छ प्रतिमा व प्रामाणिकतेमुळे त्यांना त्यातही यश मिळाले नाही. अशा वेळेस त्यांना असफलतेला समोर जावं लागलं. प्रत्येक वेळेस असफलता त्यांना मिळाली, पण त्यांनी जिद्द व अनुकूल विचारसरणी सोडली नाही. पुढे अनेक वेळा निवडणूक हरणारा लिंकन एक दिवस अमेरिकेचा सर्वात शक्तिशाली व्यक्ती बनला. पुढे हेच लिंकन साहेब अनेकाचे आदर्श बनले. ते लिहितात, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातून मानसिक विकार काढून फेकणार नाही, सकारात्मक विचार करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला यशस्वीता, सफलता मिळणार नाही. प्रकृतीला बेकारी आणि गतिहीनतेविषयी घृणा आहे. मग हे दुर्गुण श्रीमंतामध्ये असो की गरिबामध्ये, ज्याचे विचार संकुचित असतात तेच बेकारीचे शिकार होतात. जे विचारपूर्वक संकल्प करतात आणि त्या दिशेने प्रयत्न करतात ते नेहमीच यशस्वी ठरतात. विचारांना कार्याची जोड तेव्हाच दिली जाईल जेव्हा तुम्ही संकल्प कराल. सामान्य मनुष्य एखाद्या कामात एक दोनदा म्हणजे असफल झाल्यास ती त्याशिवाय वेगळा विचार करायला लागतो. येथेच आपण चूक करीत आहोत हे मात्र तो विसरतो. येथे ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपण केलेला प्रत्येकच विचार योग्य असेल किंवा आपण करीत असलेले अमुक कार्य योग्य की अयोग्य अशा द्विधा मनस्थितीत जेव्हा तुम्ही अडकता तेव्हा तुम्ही नकळत नकारात्मक विचारांना जवळ करीत असता. म्हणूनच संकल्प आवश्यक असतो. संकल्प आपल्या सकारात्मक विचारांना प्रेरणादायी ठरत असतो. सकारात्मक विचारामुळे कार्य करण्यास प्रवृत्त केले जाते. साहजिकच या सर्व चक्रातून मनुष्याच्या आशा पल्लवित होतात. म्हणून प्रेमचंद यांनी आशेला जीवन संबोधले असावे आणि आशेचे मूळ सकारात्मक विचारातच असते हेही लिहायला ते विसरले नाहीत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर आपण केलेल्या योग्य आणि अनुकूल विचारानेच व्यक्तीला यश मिळत असते. मित्रांनो, हा पॉडकास्ट कसा वाटला नक्कीच आपला अभिप्राय व्यक्त करा आणि माझ्या VINODKUMAR MANE MANEguruji या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलला नक्कीच स सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदी राहा, मजेत राहा, यशस्वीतेचे स्वप्न बघा. जय महाराष्ट्र.